हाय सगळ्यांना, सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की मी माझ्या आत्ता दुकानातून रोजचा खर्च किती करतो, मला रोजचं येतं किती आणि रोज मी सेविंग कितीची करते. तर खूप महत्त्वाचा विषय आहे आपल्या लेडीजसाठी, एखाद्या व्यवसाय करणाऱ्या म्हणजे लेडीजसाठी की दुकानात परवडतं काय, साड्यांच्या दुकानात परवडतं का? तर साड्यांच्या दुकानात ना भरपूर परवडतं, व्यवसायामध्ये परवडतं, आपल्याला वरचे आपले एक्स्ट्रा पैसे पण राहतात. आणि बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे एक असाच कप फक्त कपड्याचा असा व्यवसाय की तो वाढत जातो. असं नाही की एक दोन रुपये झाले की झालं, तसं नाही. कपड्याचा व्यवसाय खूप जास्त वाढत जातो आणि कपड्याच्या व्यवसायात खूप जास्त फायदा आहे. तर मी दोन हजार एकवीसपासून दुकान चालवते. अगोदर माझं तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की मी अगोदर माझं घरात होतं, आता माझं बाहेर आले, म्हणजे गाळा घेऊन मी आता हे करते. तर त्यानंतर तुम्हाला मी सांगणार आहे की रोजचा खर्च किती होतो आणि रोजचं येणं किती आणि सेविंग किती आहे माझं. तर असं एवढं असं काहीही नाही की तर रोजचा खर्च माझा फक्त म्हणजे रोजचा असं डेली खर्च म्हणजे जर एखाद्याकडून जरी जसं समजा आता मी एखाद्या बचत गटातून चाळीस हजार रुपये उचललेत तर मी माझा ते सेविंगला नाही, तर मी रो माझा रोजचा वरचा खर्च म्हणूनच मी ते एका म्हणजे छोटासा हे केले त्याच्यात टाकते की जेणेकरून महिन्याला ते त्याचा हप्ता भागला जाईल. हा माझा खर्च आहे ह्याचा. आणि किराणाचा आहे तो वेगळा खर्च आहे. किराणामध्ये मला फक्त दोनशे रुपये दिवसाला मला तो खर्च, म्हणजे चार लिटर दूध लागतं मला दिवसाला, मग ते त्याचा मला त्याचा हे करावा लागतो, बाजूला काढून ठेवावा लागतात ते पैसे, तो खर्च झाला माझा. आणि येणं म्हटलं तर भरपूर एक एक दिवस ना काय होतं ना, दोन तीन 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 हजारापर्यंत खरेदी म्हणजे विक्री होते, ते आपलं इन्कम झाला. आणि सेविंग करायचं म्हटलं तर माझे दोन संस्था आहेत, पतसंस्था आहेत, त्याच्यामध्ये मी एका ह्याच्यात दोनशे रुपये रोज म्हणजे दिवसाला सेविंग करते. आणि एक आहे की आपलं असं रेग्युलर आहे ते असं म्हणजे केव्हा पण रोज म्हटलं तरी पन्नास साठ म्हणजे आपलं आपल्या ह्याच्यानुसार की बाबा आज जास्त झालं आहे म्हणून वरचं पैसे आलेलं सगळं सेविंगला जातात, कारण त्याच पैसा परत आपल्याला वापरता येतो व्यवसायामध्ये भांडवलाला. तर त्यासाठी मग तसं. आणि मी माझ्या दुकानात माल भरण्यासाठी मागच्या वेळेस ना पन्नास हजार रुपये संस्थेतनं उचललेले, त्याचा हप्ता जातो मला दिवसाला दोन दोनशे रुपये, म्हणजे महिन्याला सहा हजार रुपये त्याचा तो वेगळा हप्ता झाला. आणि म्हणजे इन्कम याचा इन्कम येतो तरी जरी काहीच नाही ना झालं तरी इन्कम पाचशे सहाशे रुपये रोज कुठंच जात नाही तुम्हाला. जरी एखादी जरी अडीचशे रुपयाची साडी जरी गेली म्हटली, जायचं म्हटलं तरी तरी तिच्यामागे ना आपल्याला पन्नास साठ रुपये तर राहतच राहतात डेली यूजची साडी म्हटलं तर म्हणा. आणि जर चांगली साडी गेली तर त्याच्यामागं दोनशे तीनशे रुपये आपल्याला राहतात. आपलं ती भांडवल सोडून आपल्याला ते पैसे राहतात. तर आता <clears throat> हीच माझी अडीचशे रुपयाची साडी आहे. आता ही साडी मला ना त्या पण अडीचशे रुपयाची साडी आहे, मला आता पन्नास रुपयात माझे मला राहतात आणि बाकीचं तुम्हाला कळतेच की मी कितीला मी साडी म्हणजे मला कधी कितीला मिळाली असेल. तर आणि काही काही साड्या अशा आहेत की त्याच्यामागं खूप जास्त मार्जिन राहतं. आता नवीन ट्रेनमध्ये निघालेली साडीसुद्धा आता आहे, कारण मी मागवली, मी तुम्हाला परत त्याचा व्हिडिओ काढून पाठवेन. आणि त्याच्यात पण खूप जास्त चांगला रिस्पॉन्स आहे आणि ट्रेनमध्ये ट्रेंडमधली आहे ना, त्यामुळं त्याला ना खूप जास्त मागणी आहे आणि त्याच्यामागे जास्त चांगला पैसा आहे. तर कुठलाही कपडाचा व्यवसाय जर केला ना त्याच्यामागं त्याच्यामागे आपल्याला ना खूप छान मार्जिन राहतं, आपला रोज निघून जातो. म्हणजे आपला सगळा आपलं भांडवल निघून आपला रोज निघून जातो. इतकं छान मा कापडाच्या व्यवसायामध्ये आपल्याला परवडतं. तर आणि काय होतं ना, कापडाच्या ह्याच्यामध्ये परकरमध्ये पण चांगलं परवडतं. परकरमध्ये आता समजा दिवसाला जरी एक जरी परकर गेला ना तर त्याच्यामागं जरी आपल्याला समजा तीस चाळीस रुपये तरी मिळून जाते. तर असं काही नाही की बाबा काहीच खपलं नाही आणि काहीच मिळालं नाही, असं नाही. ह्या व्यवसायामध्ये खूप छान रिस्पॉन्स पण दिला जातो. आणि ही कापड एक असा हे आहे ना, तर प्रत्येकाला ते वस्तूची गरज आहे. आणि कसं आता सण सणवारात तर खूप जास्त चालतं. आता मी मागच्या वेळेस दोनदा माल भरलेला माझा ना, अशा हातात हाताच्या बोटांवरती मोजले एवढ्या साड्या माझ्या आत्ता माझ्याकडे राहिल्यात बाकीच्या. आणि ह्या ज्या आहेत त्यांना अशा रेग्युलरली कधी पण असं कोण पाहुणा रावळा आला जातात निघून, असं काय राहत नाही. तर पण प्रत्येक आपला रोज निघून जातो, त्याचं काय टेन्शनच नाही. फक्त दुकान जर बंद असले तरच थोडासा लॉस लॉस म्हणजे आपलं दुकान बंद नाही म्हटलं दुसऱ्याच्या दुकानातून ते घेऊन येतात. आणि त्यानंतरनं परकरमध्ये पण आपल्याला किती तीस चाळीस रुपये तर सहज राहतात. आणि साड्यांमध्ये पण राहतात. आता तुम्हाला मी एक्झाम्पल सांगते. ही साडी आहे माझी, ह्याच्यात थोडीशी बो अशी बॉर्डर आहे छानपैकी आणि अशी लेस म्हणजे लेस नाही पण ते एम्ब्रॉयडरी केल्यानंतर ना थोडासा असा म्हणजे पूर्ण साडीवरतीच आहे आणि ह्याच्यात फक्त फुलं येतं. तर ही साडी ह्या साडीमागं मला नाही म्हटलं तरी साठ साठ सत्तर रुपये राहतात. तर मग ही साडी मी <clears throat> चारशे रुपयाला साडेचारशेला सांगून चारशे रुपयाला विकली मी ह्यातली साडी. तर मग तुम्ही बघा मग आता एवढ्या साडीत मला कितीला साडी मिळाली असेल. तर आणि बरंच अशा आहेत की अशा काय काय अशा सा आणि काय काय साड्या अशा ह्याच्यात आहेत की बाबा त्यात आपल्याला थोडंसं मार्जिन राहतं, पण त्या साड्या आपल्याला लागतात. कारण काय होतं ना, एकाच्या नादाने दुसरं विकलं जातं. त्यामुळं ना आता ही साडी ना, ह्या साडीत काही जास्त राहत नाही. तर ह्या साडीतलं इथलं पंधरा वीस रुपये राहत असतात, पण ही साडीची क्वालिटी चांगली आहे, आपल्याला जास्त महागाई भेटली आणि ह्याला काहीच नाही, लेस नाही, काय नाही काय नाही. त्यामुळं जर आपण जास्त जर सांगितलं ना तर ते कोण काय घेणार नाही. आणि त्यामुळं मग काय ह्याच्यात <clears throat> एखादी जरी अशी गेली तर ह्यात काय आपण काय लॉसमध्ये जात नाही. आपल्याला एक्स्ट्रा जरी म्हणजे असं समजा चार साड्या घेतल्या कोणी आणि जाते तशा साड्या. आणि ही ना कापड इतकं छान आहे, मऊ आहे. आणि आता समजा आता ही साडी ना मला ना लईत लई दोनशे वीसला <clears throat> मिळाली असेल, पण ही साडी मी तीनशेला म्हणजे तीनशेला सांगून थोडंसं दोनशे ऐंशीपर्यंत विकली आहे. कारण ह्या साडीत काही जास्त राहत नाही आणि त्यामुळे साडीत काही म्हणजे देण्यात काय उपयोग नाही, कारण आपला रोज तरी निघाला पाहिजे त्यासाठी. तर माझं रोजचं सेविंग आहे, दिवसाला दोनशे रुपये मी करते, म्हणजे दोन दोनशे रुपये सॉरी दिवसाला म्हणजे जे कर्ज काढलं आहे मी त्याचे त्याच्यासाठी दोनशे रुपये आणि माझे स्वतःचे वैयक्तिक बचत म्हणून त्याचे दोनशे रुपये, जसे चारशे रुपये म्हणजे महिन्याला त्याचे दोन सहा सहा बारा हजार रुपये, सहा हजार रुपये मी हप्ता भरते आणि सहा सहा हजार माझं सेविंग होतं. आणि रोजचं जे <coughs> कापड दुकानामध्ये असं काही नाही की रोजचा काही खर्च होईल असं काहीच नसतं. जर सणासुदीला आला तरच मग जर एखादं पार्सल मागवलं तर खर्च येतो. कारण आता मी एक मार पार्सल मागवलं आहे, ते काय अजून आलं नाही, मंगळवारी येणार आहे. तर मग मंगळवारी आल्याच्यानंतर तुम्हाला मी त्याचं बिल दाखवेन. कारण माझी एक मैत्रीण आहे ना, आम्ही दोघी पार्सल घेतो, म्हणजे जाताना पण आम्ही दोघी जातो, जर गा ए गाडीत जायचं असेल तर, कारण पेट्रोल कमी कमी होतं ना म्हणून. आणि त्यानंतर ना किराणाचं म्हणायचं बघायचं म्हटलं तर रोजचा खर्च माझा ना दोनशे अडीचशे रुपये होतो. कारण कधी दूध जास्त लागतं, कधी कमी लागतं आणि त्याचा ना आठवड्याचा खर्च आहे किराणाचा. कारण माल संपतो कधी कधी तीन तीन चार चार हजाराचा माल आणावा लागतो. कारण ते ते पूर्ण ह्या कपड्यापेक्षा पूर्ण वेगळं आहे आणि त्याच्यात ना पूर्ण दिवस म्हटलं तरी करतो. आणि आपण एकदा हे गिऱ्हाईक गेल्याच्यानंतर एकदा लावलं ना पुढचं गिऱ्हाईक येतोपर्यंत त्याला काय बघायचं नाही. पण किराणाच्या ह्याला ना दोन दोन मिनटाला चार चार मिनटाला हे उठावंच लागतं. तर <clears throat> आणि सेविंग पण होतं, खूप छान क सेविंग होतं आणि कपड्याच्या व्यवसायात खूप जास्त परवडतं. तर कसा वाटला व्हिडिओ माझा? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला.